ओके, नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे की पोषण आहारची माहिती MDM Back dated माहिती कशा पद्धतीने भरायची आहे. बघा, पोषण आहाराची माहिती जे आपलं जे भरायची राहिलेली माहिती आहे, बॅकडेटेड माहिती, ती आपल्याला भरायची आहे. तर ती कशा पद्धतीने भरायची ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, तर मार्च 2024 पासून आपल्याला ही संधी दिलेली आहे. ओके, मार्च 2024 पासून आपल्याला ती संधी दिलेली आहे. ती आपल्याला माहिती कशा पद्धतीने भरायची ते बघूया. आता MDM site बंद आहे असं मॅडम म्हणत आहे, पण I think चालू आहे, आपण ते बघूया. बघा कशा पद्धतीने भरायची. तर MDM log in करायचं आहे, MDM जायचं. MDMला गेल्याच्या नंतर इथे बघा तारीख आहे, ठीक आहे, सॉरी, या ठिकाणी UDISE number, password टाका. आणि ही माहिती फक्त पोषण आहाराची जी माहिती आहे ती फक्त तुमची कॉम्प्युटरलाच भरल्या जात आहे किंवा लॅपटॉपला. ठीक आहे, लॉग इन करा. लॉग इन केल्याच्या नंतर इथे सबमिट करा. मोबाईलला ती व्यवस्थित चालत नाही आहे. ठीक आहे, मोबाईलला ती व्यवस्थित चालत नाही आहे. ओके, आता इथं बघा लॉग इन झाल्याच्या नंतर पहिले आपल्याला दिवस काढायचे आहेत की आपले कोणकोणते दिवस राहिलेत. तर इथे वर्ष आहे 2024 करा आणि त्याच्यानंतर इथे एप्रिल महिना. बघा, एप्रिल महिन्यापासून तुम्हाला माहिती भरता येते. तर एप्रिल महिन्यामध्ये कोणते दिवस राहिले ते बघून घ्यायचे. त्याच्यानंतर जूनमध्ये कोणते दिवस राहिले, त्याच्यानंतर जुलैमध्ये कोणते दिवस राहिले ते बघून घ्यायचे. त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये कोणते दिवस राहिले, पोषण आहार नोंदवही क्रमांक 1 घ्यायचे आणि ते दिवस काढायचे. त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये किती दिवस राहिले, हे बघा सप्टेंबरमध्ये किती दिवस राहिले ते बघून घ्यायचे. ऑक्टोबरमध्ये किती दिवस राहिले ते बघून घ्यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही नोव्हेंबर, डिसेंबर, ओके, अशा प्रकारे तुम्ही हे सगळी माहिती घ्यायची आहे काढून. तर तुम्हाला माहिती भरायची आहे Back dated, तर इथे वर MDM daily attendance याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे, वर MDM daily attendance. Okay, याच्यामध्ये गेल्याच्या नंतर ही स्क्रीन अशा पद्धतीने येईल. थोडा वेळ वेट करायचं, याला क्लोज करायची. ठीक आहे, या स्क्रीनला काय करा, क्लोज करा. क्लोज केल्याच्या नंतर इथे MDM date आहे बघा. ओके, थोडंसं झूम करून दाखवतो मी तुम्हाला. बघा इथे MDM date आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे एप्रिल आहे, तिथे जानेवारी, फेब्रुवारी, मग मागचे महिने कसे काढायचे, तर इथे वर्ष असते, या वर्षाला क्लिक करायचं आहे. इथे 2024.
ठीक आहे, 2024 केल्याच्या नंतर 2024मधले एप्रिलपासून डिसेंबरपर्यंतचे महिने या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. तुम्हाला ज्या दिवसाची, ज्या महिन्यातली तुमची पोषण आहार दैनंदिनी भरायची राहिलेली असेल त्या महिन्यात जा, त्या तारखेला जा. समजा मी 31 डिसेंबरला जातो. 31 डिसेंबरला गेल्याच्या नंतर इथे पल्सेस यूज्ड, ठीक आहे, तुम्ही काय यूज केलं होतं त्या दिवशी. आता मागचं काय एवढं बघत बसू नका, जे येईल ते वाटाणा, मटकी वगैरे, चवळी वगैरे असं टाकत राहा. ठीक आहे, वाटाणा. त्याच्यानंतर इथे प्रेझेंट किती होते ते तुम्हाला टाकायचं आहे. दुसरीला 8, तिसरीला 8, चौथीला 16. ठीक आहे, इथे 6, 8, 8, 16 झालं. इथे सगळे तुमचे आकडे आले. आकडे आल्याच्या नंतर इथे वर अपडेट बटन आहे, या अपडेटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, अपडेटला क्लिक केल्याच्या नंतर ना इथे बघा मेसेज येतो, डाटा सेव्ह सक्सेसफुली. ठीक आहे, म्हणजे त्या दिवसाची माहिती तुमची भरल्या गेली. आता पुढचा महिना निवडायचा आहे तर इथे MDM डेटमध्ये परत जायचं. MDM डेटमध्ये तुम्ही परत गेल्याच्या नंतर या ठिकाणी परत डेट निवडायची, तुमची ज्या महिन्याची राहिली ती, 2025मध्ये जानेवारीपासून जर राहिली असेल तर ती. ठीक आहे, हे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही पोषण आहारची माहिती मित्रांनो भरून घ्यायची आहे.